जगात अशा काही गोष्टी असतात ज्या डोळ्यांनी दिसत नाहीत, पण थेट हृदयाला भिडतात. अशीच एक प्रेरणादायी, डोळ्यात पाणी आणणारी कहाणी आहे vaibhav paitwar या नांदेडच्या तरुणाची. दोन हजार आठ साली एका दुर्घटनेत विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने त्याचे दोन्ही हात कायमचे निकामी झाले. एका क्षणात सगळं आयुष्यच बदललं. या शाळेच्या वहीतून पेन गळून पडला, पण जिद्द मात्र त्याच्या मनातून गळून पडली नाही. अशा प्रसंगी बरेच जण कोसळून जातात, आयुष्य थांबवतात, स्वतःला दुर्बल समजतात. पण वैभव त्या गर्दीतला नव्हता. त्याने अपंगत्वाला झुगारलं. परिस्थितीला शरण न जाता ती परिस्थितीच आपलं बळ कसं होऊ शकतं हे दाखवून दिलं. कितीदा हात असणारे देखील काही करू शकत नाहीत, पण वैभवने दोन्ही हात नसताना स्वतःच्या मनगटावरती आपलं यश कोरलं. एम पी एस सी सारखी स्पर्धा परीक्षा म्हणलं की तगडी स्पर्धा, खोल अभ्यास, आणि या परीक्षेत वैभवनं बाजी मारली. दोन्ही हात नसले तरी त्याचं आत्मबल, त्याची इच्छाशक्ती आणि त्याचा आत्मविश्वास हेच त्याचे हात बनले. ज्याचं ध्येय मोठं असतं त्याच्या आड काहीच येऊ शकत नाही. अपंगत्व तर लांबचीच गोष्ट. वैभवच्या यशामागे केवळ अभ्यास नाही, तर अश्रू, वेदना आणि तरीही न डगमगणारी एक आत्मशक्ती. आज तो एक अपंग उमेदवार राहिला नाही, तो एक प्रेरणा बनलाय. लाखो जणांच्या मनात आशेची ज्योत बनलाय. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं, देहाला मर्यादा असल्या तरी मनाला नाहीत. इच्छाशक्ती असेल तर आकाशही ओलांडता येतं. vaibhav paitwar हे त्याचं जिवंत उदाहरण ठरलंय. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.